शिक्षक समन्वय संघाचा आजचा 50वा दिवस. एकच काडी जरी बाकी असली तर दोन कॅबिनेट पण बाकी आहेत. एक काडी जरी बाकी असली तरी दोन कॅबिनेट बाकी आहेत. आपल्या पालकांनी आज लढाई लढली आणि जिंकली सुद्धा. गेल्या 50 दिवसामध्ये आपण लढलो, फाईल तयार होऊन विशिष्ट पद्धतीपर्यंत गेली होती, आपण जिंकलो होतो. परंतु ही लढाई कुठेतरी 1 टक्क्यात मागं पुढे होती. ती आपली वाट्याची लढाई आपल्या पालकांनी आज लढली आणि जिंकली. यासाठी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी त्यांना साथ दिली. मंत्रिमंडळाच्या बैठकीतच माननीय मंत्री महोदय आपले पालक म्हणून यांनी आंदोलन सुरू केलं. काही काही अडचणी अशा होत्या, पुन्हा आझाद मैदानाला आपल्याला कधीच यायचं नव्हतं, कधीच यायचं नव्हतं अशी आपल्या पालकाची भूमिका होती. त्या भूमिकेला छेद कुठेतरी व्हावा असं कदाचित त्या बैठकीत ठरलं असावं. आणि या मंत्रिमंडळाची बैठक जशी ही संपली त्यानंतर या सगळ्या सचिव आणि त्या संदर्भात दोन उपमुख्यमंत्री आणि आपले पालक मुख्यमंत्री अशी एक संयुक्त बैठक झाली. आणि या बैठकीमध्ये आता पक्क ठरलं की येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत काही करून या शाळांना न्याय द्यायचा आहे. आता हे असं झालं, आजचं मरण उद्यावर, परंतु आणखी दोन मंत्रिमंडळाच्या बैठकी आहे, एक 8 आणि एक 11, मंगळवारी आणि शुक्रवारी. काय होतं, वारंवार आम्ही तुम्हाला आव्हान करतो, आव्हानाला प्रतिसाद देता, आपण मोठ्या संख्येने येता. कधी कधी नियतीचा कधी कधी डाव असते, ती डाव नियती साधत असते. नियतीनं साधलेला डाव आपल्या पालकांनी खोडून काढला आणि स्वतःची लढाई, आपल्यावरची लढाई स्वतःवर घेतली आणि ती जिंकली. नाहीतर ती फाईल कधीही येण्याची शक्यता मला तरी वाटतं सुतराम नव्हती. पालकांनी भूमिका नसती घेतली तर आपलं 50 दिवसाचे कष्ट कदाचित ऐतिहासिक या असलेल्या आंदोलनामध्ये जमा झाले असते. असं कष्ट करताना ऊर भरून येतो आमच्यासारख्याचा की आपण चुकतो कुठं.
लढाई आपली चुकली कुठं नेमकी, परंतु आपण हरत असतानाच जिंकण्याची आशा आपल्याला आपल्या पालकांनी दिली होती. पालकालाही कळवळा आला, पालक स्वतः या मैदानावर रात्री येऊन रडले. ही भावना ओतप्रोत होती त्यांची. आमच्यासारख्याला रात्रंदिवस कष्ट करताना वाटत होतं की आपलं कमी तरी कुठं पडलो आपण. आणि ह्या आंदोलनाला दिशा द्यायचे नियोजन सुरू झालं होतं सकाळीच. आम्हाला सकाळीच रिपोर्ट लागला, कारण कळलं असेल तुम्हाला आजचं सिच्युएशन. माईक काढून घेतला, साऊंड काढून घेतला, कुठेतरी अपंग करण्याचे प्रयत्न सुरू झाले. परंतु वरच्याला आपल्या कष्टाची काळजीच आहे. साईबाबा चरणी सगळ्या गोष्टी होत्या रात्री, आणि साईबाबांनी आपल्या पालकाला लढण्याची शक्ती दिली. त्या लढाईत पालक पूर्णपणे जिंकलेत. अनेक गोष्टींच्या घडामोडी झाल्या. काय कागद काढली काय घातली, काढाघाली झाली एवढं नक्की सांगतो. काही गोष्टी मी अपडेट नाही मी तुम्हाला देऊ शकत नाही, परंतु तुम्ही जिंकलात हे मी तुम्हाला सांगू शकतो. फक्त आणखी एक मंत्रिमंडळाची बैठक आपल्याला वाट बघायची. तुमचा शासन निर्णय होणार, सगळ्या काही गोष्टी होणार, परंतु त्याच्यासाठी लढायचं शेवटपर्यंत. आचारसंहिता लागते 14 ऑक्टोबरला, जसा दसरा मेळावा संपेल आचारसंहिता लागलेली असेल. त्यापूर्वी सगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत आपल्या पालकाच्या माध्यमातून जिंकलेल्या असेल. दोन्ही उपमुख्यमंत्री यासाठी, मुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री, सगळ्या गोष्टी त्यांनी आज बसून क्लिअर करून घेतल्या. आता नव्याने प्रवास व्हायचा म्हणला तर वेळ जातो, परंतु हा वेळ पण आजच्या आज त्यांनी वाचवला. येणारी मंत्रिमंडळाची बैठक ही आपल्या भवितव्याची रेषा लिहिणारी असणार आहे. आपला पालक आपल्यासाठी एवढा झगडत होता की मला या शिक्षकांना पूर्ण न्याय द्यायचा आहे, आणि ती पूर्ण न्याय देणारी फाईलच काहींना खटकली. त्याच्यामुळे इतक्या दिवस ती फाईल लपवली गेली होती. यांना पूर्ण न्याय मिळाल्यावर आमचे झेंडे तरी कोण घेणार आहे? ही भूमिका कुठंतरी समोर आली असावी बारीक गल्लीनं. आणि हा संघर्ष कदाचित आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे. देऊन देऊन देणार तरी काय, आपल्याला कागद देणार आहे. तो कागद का महत्वाचा वाटतो हे लक्षात घ्या पहिले. तो कागद नसेल तर येणारं शासन आपल्याला देणार नाही. त्याच्यात पुन्हा 3 वर्ष झगडायला जातील आणि मग 27-28 ला पैसा. परंतु पालकांनी एवढी काळजी घेतली की हा देताच आहे कागद तर पुढचं कुठलंही सरकार येऊ, आलेल्या अधिवेशनातच पैसा उभा राहणार, एवढं लक्षात.
सगळी काळजी घेण्याचं काम आपल्या पालकांनी केलेलं आहे. जास्तीचं मला बोलायचं याच्यामुळं नाही की बोललं अनेक गोष्टी निघून जातात, त्याचा त्रास मला काय होते, दोन बैठकात काय झाला, मी सहज एक दिवस आपल्याला परफेक्ट आकडेवारी सांगितली आणि आकडेवारी तुम्ही कशी सांगू शकता म्हणून मला अनेक गोष्टींचा त्रास झाला. याच्यातले अनेक बारकावे आहेत, हे सगळे बारकावे कुणाचंही नुकसान करण्याचे ठरणार नाहीत. आपण मागत होतो एक टप्पा, पण साहेबांनी काय ठरवलं होतं, प्रचलित द्यायचं ठरवलं होतं. बघा, आपण नुसतं काय म्हणत होतो, 1 जानेवारी किंवा 1 जून पासून टप्पा वाढ द्यावी. प्रचलित मागितलं होतं का? मूळ मागणीपासूनच दूर चाललो होतो आपण. यापूर्वीच्या आंदोलनाचं सांगा लागलो मी, आम्ही तर प्रचलित शब्द वापरतोच, फक्त टप्पा वाढ लागू करावी आहे की नाही? निवेदन अशी वाचण्यात आली की नाही? आणि हीच भूमिका माननीय पालकांना पटली नव्हती की बाबा प्रचलित देत असताना तुम्ही टप्पा.